माझं बॅकग्राऊंड जे आहे, म्हणजे माझे वडील जे आहेत ते त्यांचं बॅकग्राऊंड सेना किंवा ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये खूप ऍक्टिव्ह होते, तर कदाचित माझ्यात ती अनुवंशिकता आहे. मी अयोध्येमध्ये पोचले ते विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आणि अभाविपचा त्याच्या आधी म्हणजे माझ्या कार्यकालात माझ्या सुदैवाने एकोणनव्वद ते चौऱ्याण्णव ही पाचही वर्ष आमची वेगवेगळी आंदोलनं चालू होती. काश्मीरचं झालं आणि फी वाढ आंदोलन झालं, त्याच्या मागे जन्मभूमी झाला आणि त्याच्यानंतर मोर्चा झालेला. तर काश्मीरला मी जाऊ शकले नव्हते कारण मी बारावीला होते, त्यामुळे अयोध्येला काही परमिशन वगैरे असं काही विषय नव्हता. मी डायरेक्ट डिक्लेअर केलेलं होतं की मी जाणार आहे म्हणून, आणि वडील काही बोलले नाहीत, आईने विरोध केला पण ठीक आहे, तो आईलाही माहिती होतं की त्यात काय फार परिणाम होणार नाहीये म्हणून.
स्वाभाविक. हा,
हा, तर मग तशाने आम्ही एबीव्हीपीच्या ग्रुपतर्फे गेलेलो होतो. त्यामुळे मानसिकता ॲज सच होतीच, कारण ऍक्च्युली राम जन्मभूमी म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरला आम्ही तिथे पोहोचलो. सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आठ दिवस आधी पोहोचलेलो होतो. त्याच्या आधी अभाविपचं अधिवेशन झालेलं कानपूरला आणि तेव्हा आम्ही दर्शनाला गेलो होतो. तेव्हा जे चित्र बघितलं की ऍक्च्युली तो ढाचा जो आहे त्याच्या पुढच्या ओसरीमध्ये ते मंदिर होतं मूळ, म्हणजे जिची पूजा शासकीय खर्चाने चालू होती. ते खूप वाईट वाटलं की अरे शासकीय खर्चाने पूजा चालू आहे म्हणजे तुम्ही एक्सेप्ट करताय की इथे मंदिर आहे, तर वाद घालायचं कारणच नव्हतं खरं तर. पण त्याच्यावरनं एवढी धुमश्चक्री नंतर झाली, त्यामुळे तेव्हा ठरवलेलं होतं की नाही हे व्हायला पाहिजे, कारण कर्नाटकामध्ये रामलिंग म्हणजे रामलिंगम आहेत, राम रमन आहेत, रामशरण आहे, राम दुलारी आहे, तर असे तू हिमाचल राम हा एक्सेप्टेड आहे. राम आणि कृष्ण हे आपल्या संस्कृती केंद्र आहेत आणि ते जर असे कुठेतरी त्यांची जन्मस्थानं खितपत पडली आहेत हे तेव्हाही स्वीकारता येत नव्हतं. त्याच्याविषयी कुठेतरी एक स्ट्रॉंग मतप्रवाह होता, त्यामुळे त्या बॅकग्राऊंडवर अयोध्येला जाणं झालं. आणि तिथे गेल्यावर जसं सरांनी सांगितलं की सर्वत्र रामच होता, त्यात महिला असं काही करतायत ह्याच्यामुळे काही जण आमच्या आम्हाला नमस्कार करायचे, खूप ऑड वाटायचं. आणि गल्ली गल्लीमध्ये मंदिरं आहेत, सीता की रसोई आहे, लाल कोठीचे तिथे आखाडे आहेत साधूंचे, तर प्रत्येक ठिकाणी नतमस्तक होण्यासारखीच परिस्थिती होती. कारण खरंच आम्ही केलंय त्याच्या खूप आधी मोठं काम पाचशे वर्ष लोक करत आलेली होती. तर त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला खूप नतमस्तक व्हावंसं वाटायचं की अरे किती काय काय लोकांनी ह्याच्या ह्या आंदोलनासाठी केलंय. तर हे राम हे राष्ट्रपुरुष आहे आणि हे राम मंदिर हे राष्ट्र मंदिर होतंय, करायचंय, ही कन्सेप्ट त्यावेळेला होती. आणि आम्ही ज्यावेळी हा ढाचा पडणं वगैरे सुरू झालं त्यावेळी आम्ही आमची इच्छा होती पुढे जायची तिथे, पण आमच्या बरोबर खूप महिला अशा होत्या ज्या लहान मुलांना घेऊन आलेल्या, अगदी एकेका वर्षाच्या मुलाला घेऊन काही महिला होत्या महाराष्ट्रातल्या.
मग त्या महिलांना कोऑर्डिनेट करण्याची जबाबदारी तरुणींवर होती की काहीतरी जरा काही झालं असतं तर त्यातनं जी पळापळ झाली असती तर ती कंट्रोलेबल नसती झाली. त्यामुळे तेही काम आमच्यासाठी खूप महत्वाचं होतं. तर त्या मुलांना काही खाऊ आणून देणं, त्यांना काही पाणी वगैरे हवंय, काही शू करायचे, तर तशा काही व्यवस्थांमध्ये आम्ही त्यावेळेला तरुणी होतो एबीव्हीपीच्या. नंतर ढाचा पडला रात्री, त्याचा ढिगारा उपसताना अनेक मूर्ती मिळाल्या, घंटा मिळाल्या आणि सकाळी तर काल इथे असं काही ढाचा होता हेही विश्वास बसणार नाही इतकं वेगळं चित्र सकाळी उठून दिसत होतं, जे आदल्या दिवशीपेक्षा वेगळं होतं. मात्र परतीच्या प्रवासामध्ये आमच्या ट्रेनवर हल्ला झाला. अं, परतीच्या प्रवासामध्ये आमच्या ट्रेनवर हल्ला झाला. आमच्या काही कारसेवकांवर अं, जे टपावर पण बसलेले होते, छर्रे वगैरे अं, लागलेले आहेत काही मुलांना. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी पण तिथेच होतो. आठ तारखेच्या पहाटे मिलिटरी आली, त्यावेळेला आम्ही अयोध्या सोडली. तर त्यावेळी काही कार्य कारसेवकांवर म्हणजे मिलिटरीनी थोडंसं मार मारहाण केली, त्यामुळे फ्रॅक्चर वगैरे थोडेसे झाले. पण आम्ही ज्या तयारीने गेलेलो की एनिथिंग can happen, तर त्याच्यापेक्षा ठीक आहे, हे काहीच नव्हतं तसं, फ्रॅक्चर वगैरे असं इतकंच झालं. पण आलो तेव्हा आम्ही खूपच जोशात होतो. घरच्यांनाही असं हे होतं की वाव, काहीतरी चांगलं केलंय, जाऊन आलेत म्हणून. तो एकूणच अनुभव थरारक होता. आणि आता त्यातनं खूप वेगळं चित्र जाणवतं की त्यावेळचा जोश होता आणि आता होशमध्ये पण असं वाटत नाहीये की काहीतरी चुकीचं झालंय. आम्ही खूप चांगल्यासाठी केलं आणि त्याचं चांगलं चित्र, एक सांस्कृतिक पुनर्निर्माणाकडे आपण चाललोय आणि पुन्हा एकदा आपण नवीन केंद्र विकसित, आपली जुनी केंद्र पुनरुज्जीवित करतोय, याचं खूप छान कृतार्थ भावना आहे सर. Thank you.